HM GHATMATA NEWS.
विटा येथील पोलीस कॉन्स्टेबलला एका युवकाकडून धक्काबुक्की. विटा पोलीस ठाण्यात संबंधित तरुणाविरोधात शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, फिर्यादी धोंडीबा बबन वागतकर, वय वर्ष 27, पद चालक पोलीस कॉन्स्टेबल, हे हायवे पेट्रोलिंग करत असताना अक्षय सुनील धुमाळ, वय वर्ष 21, राहणार मायाक्का नगर विटा याने काल मायाक्का नगर विटा येथे शासकीय कामामध्ये अडथळा आणत पोलीस कर्मचारी वागतकर यांना धमकी दिली आहे. वागतकर हे हायवे पेट्रोलिंग करीत असताना मायाक्का नगर विटा येथे गेले असता सुनील धुमाळ हा रोडवरती उभा राहून आरडाओरडा करीत होता. त्यामुळे संबंधित तरुणास रस्त्याच्या बाजूला हो असे वागतकर यांनी सांगितले. परंतु धुमाळ याने त्यांना तुमचा काय संबंध नाही, तुम्ही मला काय सांगायचे नाही असे म्हणून गाडीवर त्याने जोरजोरात हाताने मारण्यास सुरुवात केली. त्यावेळी पोलीस कॉन्स्टेबल वागतकर यांनी त्यास समजावून सांगत असताना तो त्यांच्याच अंगावर मारण्यास धावून आला. त्यांची कॉलर धरून धुमाळ याने हाताने धक्काबुक्की करून त्याने अंगाशी झोंबाझोंबी केली. तसेच फिर्यादी व साक्षीदार पोलीस कॉन्स्टेबल सुतार यांनी आमच्या अंगाजवळ येऊ नको असे सांगत असताना धुमाळ याने मोठमोठ्याने शिवीगाळ करून मला घेऊन गेला तर मी तुम्हाला ठेवणार नाही अशी धमकी दिली. त्यामुळे संबंधित तरुणाविरोधात विटा पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
HM GHATMATA NEWS.